छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ आहे, शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी. आणि आमची जी ट्रिप आली आहे ती खास श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बघण्यासाठीच आणि त्यातले आम्ही बरेचसे ठिकाण बघितले आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी आता इथे आलो. इथलं टायमिंग वगैरे असं काही अजून माहिती नाही आहे आणि बऱ्यापैकी सगळीच माहिती काय असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण खूप छान आहे. बाहेरून तुम्ही बघू शकता किती छान आहे ते.
आलो आलो आलो.
छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं मंदिर बनवलं आहे. खूप इथे आल्यानंतर खूप छान वाटते. आजूबाजूला सर्व गार्डन बनवलेली आहे आणि खूप सुंदर असं वाटते. इथे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं ना की तुम्ही एकदा तरी इथे भेट द्या. शिवाजी महाराजांचं ऐतिहासिक असं तटबंदी असलेलं महाराजांचा किल्ला असा बांधण्यात आला आहे. खूप सुंदर वाटतं. मी तर इथे आल्यानंतर अगदी भारावून गेले, इतकं सुंदर आहे. अतिशय सुंदर असा देखावा आहे आणि महाराष्ट्रात पहिलंच मंदिर असावं. मंदिरामध्ये शिरल्यानंतर अगदी समोर शिवाजी महाराजांची मोठी अशी मूर्ती स्थापन करण्यात आली आहे आणि खूप सुंदर अशी आहे. अगदी एक टक आपण शिवाजी महाराजांना बघत राहावं अशी ही सुंदर मूर्ती आहे. त्याचप्रमाणे अगदी डाव्या हातावर जिजामाता म्हणजे जिजाऊची असं एक छोटं मंदिर बनवण्यात आलं आहे आणि खूप सुंदर अशी तिची मूर्ती आहे. देखावा बघण्यासारखा आहे आणि खूप सुंदर अशी शिल्पकार अशी मूर्ती बनविण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अगदी डाव्या हातावर तुळजाभवानी मातेचं मंदिर छोटंसं बनविण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये भवानी मातेची मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. ती सुद्धा खूप सुंदर अशी आहे. अगदी मूर्ती न बघण्यासारखी आहे, इतकी सुंदर आहे. नक्की तुम्ही कधी आलात तर भिवंडीमध्ये शिवाजी महाराजांचं मंदिराचं दर्शन नक्कीच घ्या. मध्ये शिरल्यानंतर सुद्धा अगदी तटबंदी असलेला मोठा असा तुम्हाला द्वार बघायला मिळेल. गार्डन तर अतिशय सुंदर बनवलेली आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला मस्त अशा मोठ्या दोन तोफा बसवण्यात आलेल्या आहेत.
पेन कसं वाटलं शिवाजी महाराजांचं मंदिर बघून?
खूप मस्त वाटलं, आनंद झाला खूप.
फर्स्ट टाइम आले असतील ना?
हा, फर्स्ट टाइम.
निशा वहिनी, कसं वाटतंय? फर्स्ट टाइम ना?
मंदिर पाहिजे होतं आपल्याकडे.
पण आपली इच्छा तर पूर्ण झाली ना की श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर आपण बघायला आलोय आणि खास ट्रिप आपली त्याची, त्यामुळे खूप छान वाटलं बघून. कसं वाटलं वहिनी?
छान वाटलं. भव्य परिसरात शिवाजी महाराजांचं मंदिर उभारलेलं, खूपच छान.
काय म्हणते चित्रा काकी, कसं वाटलं मंदिर बघून? कसं वाटलं मंदिर बघून तुम्हाला?
छान.
पहिल्यांदा आले ना?
हो, पहिल्यांदा.
सुंदर परिसर आणि
खास आपली ट्रिप त्याचीच आहे, शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यासाठी.
येथे या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विक्रीसाठी खूप छान छान अशा मूर्ती बनविण्यात आल्या. त्याचप्रमाणे पुस्तके देखील विकण्यासाठी ठेवले आहेत. खूप सुंदर अशा मंदिर आहेत, मूर्ती आहेत. तुम्ही इथे सुद्धा नक्की भेट द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे सर्व इतिहास दाखविण्यात आला आहे. म्हणजे खूप छान छान असे इथे सर्व शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या आठवणी आहेत. त्याचप्रमाणे खूप अशी सर्व छायाचित्र लावण्यात आली आहेत आणि त्याची सर्व माहिती देण्यात आली आहे. शिवाजी महाराजांचं पवित्र असं मंदिर हे बांधलेलं आहे. संध्याकाळच्या वातावरणात तर अतिशय सुंदर वाटते, कारण भरपूर सारी अशी लाइटिंग केली आहे आणि त्या लाइटिंगमध्ये मंदिर इतकं खूप छान वाटतं ना की अगदी देखावा आहे ना तो खूप सुंदर आहे. मी तुम्हाला जवळजवळ हे मंदिर पूर्ण दाखविण्यात आलं आहे. ह्या शक्तिपीठाला नक्कीच भेट द्या. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्यांदाच असं हे मंदिर असावं. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं भिवंडीमधलं मंदिर दाखवण्यात आलं आहे आणि खूप सुंदर आहे. नक्की इथे आवर्जून सर्वांनी भेट द्यावी ही माझी इच्छा आहे. आणि आमच्या महिला मंडळाची, ओमकार महिला मंडळाची ट्रीप गेली होती, त्यामुळे सगळ्या महिलांनी इथे भरपूर एन्जॉय केला. खूप सगळ्यांना आवडलं आणि खास आमची ही ट्रीप होती ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर बघण्यासाठीच होतं आणि खूप सारं असं मंदिर बघण्यात आलं आहे. खूप मोठं असं मंदिर बनवण्यात आलं आहे. आणि भरपूर हा व्हिडिओ आहे तो मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा इथली सर्व माहिती मिळेल आणि मंदिरसुद्धा बघायला मिळेल. आमच्या ओमकार महिला मंडळामधील सर्व महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांना खूप छान असा मुजरा देखील केला आहे, बघू शकता.
आजच्या भागामध्ये मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि ओमकार महिला मंडळ आमचे पिकनिक गेली होती, त्याचे मी जवळजवळ लहान लहान असे 3 भाग तरी बनवेल वेगवेगळे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि भरपूर मित्रमैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा, कारण श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, त्याच्यामुळे खूप छान अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवा.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.